Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुरेश काळे. ब्रेकिंग या विषयावर.
आणि मतदान आले की आपण या भारताचे नागरिक बनतो असं आपण म्हणतो. आणि नागरिक बनल्यानंतर भारतीय संविधानानं आपल्याला जे राईट्स दिलेले आहेत, जे अधिकार दिलेले आहेत, त्याचं पालन आपण करत असतो आणि त्यानुसार आपण वागत असतो. पण लहान मुलांना देखील काही अधिकार संविधानाने दिलेले आहेत हे माहीत व्हावं हा माझ्याकडे विषय आहे. आता लहान मुलं म्हणजे कोणते? तीन वर्षापर्यंतचे का, सहा वर्षापर्यंतचे का? तर नाही, शून्य ते अठरा वर्ष वयोगटातील जेवढेही मुलं आहेत, शून्य म्हणजे गर्भामध्ये असल्यापासून तर त्याचं वय अठरा वर्षापर्यंत जेवढे मुलं आहेत यांना बालक असं म्हटलेलं आहे. मग त्यामध्ये मुली असो मुलं असो, अशा शून्य ते अठरा वर्ष वयोगटातील मुलांना काहीतरी अधिकार असले पाहिजे, यांनाही कुठेतरी बोलता आलं पाहिजे, यांनाही कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं पाहिजे, यांच्याकडेही हेही समाजाच्या या याच्यातून बाहेर राहू नये यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाने युनोने एकोणीसशे एकोणनव्वद पासून दोन वर्ष संशोधन केलं आणि संपूर्ण जगामध्ये जाऊन विचारलं की लहान मुलांची परिस्थिती काय आहे हे पाहिलं. जेव्हा ज्यावेळेस हा संशोधन अहवाल आला त्यावेळेस एकोणीसशे ब्याण्णव ला आपल्या भारतानं स्वाक्षरी केली आणि बावन्न पानाचं संयुक्त राष्ट्रसंघाची एक मसुदा तयार केला, एक संहिता तयार केली जी बालकांचे अधिकार तपासली. आता आपल्याला थोडस
रस्ता मिळाला त्याच्या पिकाचं नुकसान करायचा प्रयत्न करतो, पण ज्याला रस्ता मिळाला असं सुद्धा त्याला असं नुकसान सुद्धा करता येत नाही. त्यामुळे ज्या ठिकाणून रस्ता मिळाला त्या ठिकाणून त्याने व्यवस्थित वापर करून त्या ज्याच्या शेतातून तो जातोय त्याचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन त्या रस्त्याचा वापर करायचा असतो. म्हणजे हा वाद न्यायालयात येण्यापूर्वी जास्तीत जास्त महिना किंवा दोन महिन्यामध्ये तहसील कार्यालयामध्ये संपतो आणि त्यामुळे दोघांना रस्ता तर देणेच आहे, रस्ता देणेच आहे, कोणी किती जरी अडवत असेल रस्ता देणेच आहे. मग या आजही द्यावा लागणार आहे, उद्याही द्यावा लागणार आहे, तर मग या द्याव्या लागणाऱ्या रस्त्यासाठी नाहक खर्च करून आपली एनर्जी वेस्ट करण्यात अर्थ नाही. म्हणून मी या आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सुद्धा त्या रस्त्याचा वाद हा गावागावामध्ये भेडसावणारा वाद आहे, त्यामुळे यावरती सुद्धा मी एक बोलण्याचा प्रयत्न केला. दुसरा विषय असा की वाटण्या वाटण्या आहेत, गावात वाद आहे वाटण्याचे, भावाभावाचे, बहीण भावाचे, तर माझ्याकडे काही म्हणजे मला अजून हातडीचं काही केसेस माझ्या समोर आल्या की नाही, किंवा आल्या असेल तरी मी काही नावाने बघितल्या नाही. केस असते, आम्ही पानं पलटवले, त्याचा रिलीफ बघतो आणि पुढे चालतो. पण समजा जर वाटणीचा वाद असेल, भावा भावाचा, बहीण भावाचा, मुलाचा आणि वडिलाचा, मुलीचा आणि वडिलाचा वाद जर असेल तर हे सुद्धा वाद तुमच्या स्तरावरती निपटणारे आहे. आजच्या या कायदेविषयक मार्गदर्शन शिबिराच्या अनुषंगाने मी हेच सांगतोय, मेडिएशन अवेअरनेस कॅम्प सुद्धा आम्हाला ऑर्गनाईज करायचे आहे. पण आज आपल्या गावामध्ये घेतणारे हे जे शिबिर आहे, शिबिराचा उद्देश हा आहे की जनसामान्यांमध्ये कायद्याविषयक जनजागृती घडवणे. जसं आपण कीर्तन ठेवतो, भागवतगीतेतले श्लोक वाचतो, भागवतगीतेतल्या ज्ञानेश्वरीमधल्या ओव्या वाचतो, आपण काय करतो त्या दिवशी ते आपलं जे जे अंतकरण आहे, अंतर्मन आहे, तर ते त्या ओव्याचा प्रकाश टाकून आपण शुद्धीकरण करण्याचा प्रयत्न करतो. गावामध्ये कोणतरी महाराज येतो आणि आपल्याला सात दिवस सप्ताह करतो. तर हा कायदेविषयक सप्ताह आहे, जे आता आम्ही कायद्याचा अभ्यास केला आणि त्यामध्ये आज आम्ही काम करतोय. याचे परिणाम, याचे फायदे, याचे दुष्परिणाम हे आम्हाला माहित आहे, म्हणून जनसामान्यापर्यंत हे आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. कारण बरेच वाद हे न्यायालयात न आणता गावामध्ये मिटणारे आहे, परंतु कुठेतरी या कायद्यांची आपल्याला माहिती नसल्यामुळे, जनजागृती नसल्यामुळे हे वाद आज आपल्या न्यायालयात येत आहे. वाटपाचा जर आपण विचार जर केला, वाटणी, पार्टिशन हा सगळ्यात मोठा एक रस्ता झाला, सगळ्यात मोठा मुद्दा.
आदिवासींचे अधिकार आणि त्याची अंमलबजावणी कायदा दोन हजार पंधरा. तर आपण पाहतो की नेमका मग हा आदिवासी शब्द म्हणजे काय, की बेसिकली ज्या संवैधानिक त्याला शेड्यूल ट्राईब म्हणल्या जाते, की आपण पाहतो की बऱ्याचशा जवळपास बाराशेच्या आसपास भारतामध्ये ट्रायबल कम्युनिटी आहे. तर ही जी व्यवस्था आहे याचा जो इतिहास आहे की भारतामध्ये पूर्वी वर्ण व्यवस्था होती, चार वर्ण या देशामध्ये होते. तर जे लोक गावाच्या बाहेर राहिले या वर्णाच्याही बाहेर राहिले, जे जंगलामध्ये राहिले त्यांना संवैधानिक दृष्ट्या शेड्यूल ट्राईब म्हणले जाते. आणि या ट्रायबल कम्युनिटीला त्याचं इंग्रजीमध्ये नाव आहे इंडिजियस पीपल, म्हणजे मूळचे रहिवासी लोक, ज्याला आपण आदिवासी हा शब्द वापरतो. आणि आजकालच्या आता आदिवासी हा शब्द आहे किंवा मूळ पूर्वीपासून राहणारे लोक, आता या आदिवासी लोकांचे जे अधिकार आहेत, आपण पाहतो की ग्रामस्थावर आपली जरी प्रगती झालेली असेल, स्वातंत्र्यानंतर सत्तर पंच्याहत्तर वर्षानंतर कायदा जो जनसामान्यापर्यंत, शिकलेल्या लोकांपर्यंतही अजून काय पोहोचला नाही ग्रामीण लेवलपर्यंत, तर जे जंगलामध्ये राहणारे लोक आहेत यांना त्यांच्या अधिकाराची जाणीव आहे. मग या अधिकाराची जाणीव होणं आणि त्यांच्या अधिकाराचं संरक्षण करणं हा दोन हजार पंधरा कायदा आहे. या अनुषंगाने जर त्यामध्ये पहिला म्हणून एक ऍक्ट आहे आदिवासीसाठी की त्यांचा जल जमीन जल जमीन ही जी आहे हे आदिवासी आणि जंगल हे आदिवासीसाठी जेही शेड्यूल ट्राईब एरिया आहेत यामधली जी शेती आहे, आपण जसं पाहिलं की जम्मू काश्मीरचं तीनशे सत्याहत्तर हटवल्याच्या नंतर इतर लोकांना त्या ठिकाणी जमीन खरेदी करता येते, त्याच पद्धतीने आदिवासींची लोकांची जमीन इतरांना खरेदी करता येत नाही. संविधानाची पाचवी आणि सहावी सूची इतकी महत्वपूर्ण आहे की हे आदिवासी लोकांचं सेफगार्ड आहे. परंतु शोकांतिका किंवा अज्ञान म्हणा, जे आदिवासी समाजातील प्रमुख नेतेही स्वतः म्हणून घेतात त्यांनाही संविधानातील पाचवी आणि सहावी सूची माहित नाही आणि आदिवासींना त्यांचे जे अधिकार आहेत हे अधिकाराची त्यांना माहिती नाही. आपण एक एक दोन वर्षापूर्वी एक पिक्चर पाहिला असेल, जय भीम, तो ट्रायबल कम्युनिटीला बिलॉंग करतो, त्यांचं जे वास्तव आहे ते समोर आणण्याचं दाखवलं असेल की कशा पद्धतीनं आदिवासी लोकांना गुन्हेगारी ठरवून त्यांच्यावर अन्याय अत्याचार करून आणि आजही देशामध्ये कितीतरी असे आदिवासी लोक जेलमध्ये आहेत की त्यांच्यावर कुठली केस आहे, निर्दोष जरी झाले पण त्यांचा अजूनही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.